उल्हासनगरमध्ये एक धक्कादायक घटना समोर आली आहे. इथे तडीपार गुंडांनी चक्क पत्रकारावरच हल्ला केलाय. उल्हासनगर कॅम्प नंबर पाच परिसरात ही घटना घडली आहे. इथले तडीपार गुन्हेगार करण आणि अर्जुन यांच्या विरोधात बातमी प्रसारित करण्यात आली होती. याचा राग मनात धरून पत्रकार संदीप सिंग आणि त्याच्या भावावर जीवघेणा हल्ला करण्यात आला. त्यात ते दोघेही जबर जखमी झाले आहेत. शुक्रवारी रात्री ही घटना घडली आहे. या हल्ल्यात संदीप सिंग आणि त्याचा भाऊ जखमी झाले आहेत. शिव कॉलनी येथील गुन्हेगार करण आणि अर्जुन विटेकर यांच्या विरोधात बातमी प्रसारित करण्यात आली होती. त्याचा राग करण आणि अर्जुनच्या मनात होता. या दोघांची या परिसरात मोठी दहशत आहे. आपल्या विरोधात बातमी दिली हे त्यांना आवडले नाही. त्यामुळे त्यांनी शुक्रवारी रात्री संदीप सिंग आणि त्याच्या भावावर तलवारीने जीवघेणा हल्ला केलाय. या हल्ल्यात संदीपच्या भावाच्या हातावर तलवारीने वार करण्यात आला. त्यामुळे त्याला जबर जखम झाली आहे. तर संदीप सिंह याच्यावर धारदार शस्त्राने हल्ला करण्यात आलाय. तोही त्यात जबर जखमी झालाय. या घटनेनंतर आरोपी फरार झाले आहेत. पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. आता या प्रकरणी हिल लाईन पोलीस ठाण्यात चौघांविरोधात जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस अधिक तपास करत आहेत. यातील दोन आरोपींना पोलिसांनी अटक केली असून मुख्य आरोपी करण आणि अर्जुन दोघेही फरार झाले आहेत. तडीपार गुंडांकडून पत्रकारावर हल्ला झाल्याने सर्वत्र याचा निषेध व्यक्त केला जातोय. पत्रकारच सुरक्षित नसल्याने नागरिकांमध्येही भीतीचे वातावरण आहे. पोलिसांच्या नाकावर टिच्चून हे कृत्य केले जात आहे. कल्याण डोंबिवली बरोबरच उल्हासनगरमध्येही अशा गुन्ह्यांच्या घटनांमध्ये वाढ होताना दिसत आहे. अशा घटना होतच राहिल्या तर ही शहरं राहण्यासाठी खरोखरच सुरक्षित आहेत का, असा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही.